आहे की चार कोटीची इथे व्यवस्था झालेली आहे. आता जबाबदारी तुमची, पुढच्या सार्वत्रिक जी वार्षिक सर्वसाधारण सभा असेल, नऊ मेची असेल, तर तुम्ही आणि सावंतांनी आम्हाला या ठिकाणी सांगायचं की आम्ही इतक्या शाखेत पोहोचलेलो आहोत, इतके विद्यार्थी आमचे आता शिकायला लागलेले आणि एवढं प्रशासनाच्या मध्ये जी काही दुरुस्ती करायची, आधुनिक तंत्रज्ञानाचा वापर करून ती करण्याच्यामध्ये आम्ही इथपर्यंत पावलं टाकलेली आहेत, याचा आढावा आम्ही सगळेजण तुमच्याकडून घेऊ. एवढंच या ठिकाणी संस्थेचे चेअरमन आणि मॅनेजिंग कमिटीच्या सदस्यांना मी सांगू इच्छितो. चांगल्या कामाला लोक मदत करत असतात आणि आधुनिकता आणि गुणवत्ता या दोन्हीच्या वाढीच्यासाठी Maharashtra मध्ये योग्य पद्धतीने आपण समाजाच्या पुढे गेलो तर आपल्याला लोकांचा पाठिंबा मिळत असतो. हे कैलासवासी अण्णांचं सबंध आयुष्याचं आपण त्यांचं जीवनचरित्राचं पाहिल्याच्या नंतर आपल्याला दिसतंय. आज त्याची उणीव Maharashtra मध्ये आहे असं मला स्वतःला वाटत नाही. त्या पद्धतीने आपल्या लोकांच्यामध्ये जावं लागेल. एक नवीन उपक्रम आज या ठिकाणी सुरू होतोय, त्याचा उपयोग एकंदर संस्थेच्या प्रशासनातली गुणवत्ता आणि विद्यार्थ्यांची गुणवत्ता वाढीच्या दृष्टीनं चांगली होईल अशाच प्रकारची अपेक्षा मी आजच्या या कार्यक्रमाच्या निमित्तानं व्यक्त करतो. मी काही अधिक बोलून आपल्या सगळ्यांचा वेळ घेत नाही. प्रतिवर्षाप्रमाणे आपली सगळी सगळ्यांची संस्थेच्या बद्दलची आस्था आणि बांधिलकी ही लाखीची शाखा नसावी, पण मी शेवटी शंकरांशी बोलायचं नाही असं ठरवलं. बिपिन कोल्हेंना बोलवलं, म्हणजे आता पुढच्या पिढीने तरी ही जबाबदारी घेतली पाहिजे. मला आनंद आहे, त्यांनी सांगितलं की ही जबाबदारी आम्ही घेऊ आणि इथं संस्थेच्या मालकीची शाखा असेल याची काळजी घेऊ. आता रावसाहेबांनी अशी सबंध यादी माझ्याकडे एकदा द्यावी आणि मग त्याच्या पाठीशी कोण कोण आहे त्याच्याकडे बघण्याचं काम हे मी स्वतः माझ्याकडे घेतो. आणि हे ही ज्या काही छोट्या छोट्या गोष्टी आहेत त्याच्यातून सुद्धा आपण निश्चितपणानं मार्ग काढू आणि आपला हा सबंध अण्णांनी उभा केलेला वटवृक्ष खऱ्या अर्थानं प्रस्तुत झालेला आहे, फळाफुलांनी फुललेला आहे आणि त्याची छाया Maharashtra तल्या उपेक्षित समाजाच्या मुलांना मिळते अशी परिस्थिती निर्माण करण्याच्यासाठी प्रयत्नाची पराकाष्ठा करू, एवढंच या ठिकाणी सांगतो आणि माझे दोन शब्द संपवतो.